I News.
प्रकल्प अकोला, सन्माननीय सौ प्रशाली जाधव दिगावकर, उपजिल्हाधिकारी माणगाव, जिल्हा रायगड, सन्माननीय सौ स्नेहल पगार बिरारीस, सहाय्यक कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग नाशिक. त्याचप्रमाणे I news वृत्तवाहिनीचे संपादक आदरणीय देवेंद्रजी वाघ, बागलाणचे आमदार दीपिकाताई चव्हाण, सटाण्याचे नगराध्यक्ष आदरणीय सुनील भाऊ मोरे, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख लालचंद सोनवणे आदींसह प्रमुख मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी राजा शिवछत्रपती देवमामलेदार श्री यशवंतराव महाराज आणि आपल्या सर्वांच्या सहभागातून प्रमुख अतिथी आणि पुरस्कारार्थी यांचे या ठिकाणी आगमन झालं आहे. यांच्या संकल्पनेतून देवेंद्रजी आणि सर्व पुरस्कारार्थी, कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख मान्यवर हे दीपप्रज्वलन या ठिकाणी करीत आहेत.
आपल्याला एक संवेदनशील अभिनेत्री म्हणून आहे, परंतु त्या पल्याड जाऊन एक उत्तम लेखिका, कुशल वक्त्या, संपादिका हे देखील त्यांच्या व्यक्तिमत्वाची वेगळी अंग आहे. इतकी बहुआयामी व्यक्तिमत्व निर्माण होण्यासाठी कुटुंब कसं असावं लागतं, तर ते आईबाबांचा विचार केला तर आई ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर विजया वाड आणि वडील 1965च्या भारत पाक युद्धामध्ये लढलेले कॅप्टन डॉक्टर विजयकुमार वाड. वडिलांना राष्ट्रपती पदक देखील त्यांना त्यांच्या त्या उत्तुंग कामगिरीबद्दल मिळालंय. मी विचार करत होतो तेव्हा मला असं वाटलं की ताई, जेव्हा साहित्य आणि सुरक्षा एकत्र येतात तेव्हा अशा संवेदना जन्म घेतात. मुंबईमध्ये शिक्षण, प्राथमिक सगळं शिक्षण झालं आणि त्यानंतर 12वीला बोर्डामध्ये तृतीय क्रमांकाने पास झाल्यात, उत्तीर्ण झाल्यात, PhD केली. पण आजच्या कार्यक्रमाची पार्श्वभूमी आणि त्यांच्या PhD या ठिकाणी आहे असं मला वाटतंय, कारण अबला या शब्दातली हतबलताच ही समाज व्यवस्था कुठेतरी लुळी पांगळी होत चालली असं दाखवते. आणि स्त्रीची कल्पना आणि पुरुषाची कृती जेव्हा एकत्र येते तेव्हा तयार होते ती संस्कृती, आणि ही संस्कृती बागलांची या ठिकाणी आपल्याला दिसते आहे.
मित्रांनो, त्यांचा PhDचा विषय देखील होता स्त्रियांची बदलती भूमिका, मराठी आणि ब्रिटिश रंगभूमी एक तौलनिक अभ्यास, वुमन एम्पॉवरमेंट या विषयावर त्यांना डिलीट पदवी मिळाली आहे. आणि 1988 पासून म्हणजे एका सिरियलच्या माध्यमातून, आव्हान नावाच्या सिरियलच्या माध्यमातून सगळ्या घराघरात निशिगंधाताई पोहोचल्यात. त्यानंतर अनेक मराठी आणि हिंदी मालिकांमध्ये आपल्याला त्या दिसल्यात. नाटकांमध्ये मोरूची मावशी सारख्या नाटकाचे सलग 400 प्रयोग आणि कुणीतरी आहे तिथं हे देखील त्यांचं एक गाजलेलं नाटक. आज तागायत 118 मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलंय, म्हणजे 1990 ते 2018. आणि त्यांच्या या अभिनयामुळे त्यांना रोटरी आंतरराष्ट्रीय पुरस्कार, स्मिता पाटील पुरस्कार, सुभाषचंद्र बोस पुरस्कार आणि महाराणी सईबाई पुरस्कार असे अनेक पुरस्कार देखील त्यांना मिळाले. अभिनयाच्या पल्याड मी जेव्हा तो उल्लेख केला की एक उत्कृष्ट लेखिका, त्या उत्कृष्ट संपादिका देखील आहेत. चार चौघी या मराठी मासिकाचं सलग 11 वर्ष संपादक म्हणून त्यांनी काम केलंय. लहान मुलांसाठी अनेक पुस्तकं, खरं तर वेळेमुळे मला सगळ्या पुस्तकांचा इथे नामोल्लेख करता येणार नाही. आणि या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे त्यांनी doctor Nishigandha Wad education and cultural सोसायटीची स्थापना, ज्या संस्थेतर्फे 100 कवींच्या 365 बालकवितांचं संकलन त्यांनी केले लहान लहान मुलांसाठी. म्हणजे मी माझा अभिनय आणि माझं सगळं आयुष्य जगत असताना या देशाचं उद्याचं भविष्य कसं असावं हाही विचार करणारी ही संवेदनशील माणसं. आणि महाराष्ट्रभर स्त्रियांचे प्रश्न असोत किंवा अंध अपंग अनेकांचे जे काही प्रश्न असतील त्या माध्यमातून त्यांचं अतिशय मोठं समाजकार्य सुरू असतं. त्यांच्या या सगळ्या समाजकार्याला त्रिवार मानाचा मुजरा. हे बहुआयामी व्यक्तिमत्व आदरणीय निशिगंधाताई वाड या ठिकाणी सन्मान स्वीकारतील देवेंद्र वाघ आणि त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने. पल्लवी पाटील या विद्यार्थिनीने पेन्सिल स्केच काढलंय निशिगंधा वाड यांचं, त्यांना पल्लवी पाटीलने ते स्केच द्यावं.
बागलाण मी विनंती करेन, ज्यांचं भाषण आपण ऐकण्यासाठी अतिशय उत्सुक आहात, आदरणीय निशिगंधाताई वाड.
सर्वप्रथम मी श्री गजाननाला वंदन करते. आज देवमामलेदार यशवंत गौरव पुरस्कार ज्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जातो त्या पवित्र आत्म्यास मनपूर्वक नमन करते. व्यासपीठावर विराजमान सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आपल्याला नमन करते आणि माझ्यासमोर उपस्थित इतक्या सहिष्णुपणे आणि जी शब्दगंगा वाहते आहे ते अमृत आपल्या मनाच्या कुपीत जे अत्तरासारखं साठवत आहे, आपण सगळ्या रसिकांना नमन करते. माझ्या एक गोष्ट लक्षात आली आहे की कुठल्याही बोजड शब्दांची उसनवार भलावण करणारं हे व्यासपीठ मुळी आता उरलेलंच नाहीये. तयांनी ज्ञानयज्ञ केला, कर्मयज्ञ केला, सारीला दूर तिमिर सारा, करुनी नमन तव कर्तृत्वाला, करते शब्दांना सुरुवात. संस्कृतमध्ये एक श्लोक आहे ना, देवानाम इदम आमनंती विनये कांतम कृतम चाक्षुतम रुदेनम इदम आकृतीम व्यतिकरे स्वांगे विभक्त द्विधा. त्या अर्धनारी नटेश्वरांनी सुद्धा आपलं तो आणि ती असं हे जे रूप होतं त्याला सगळ्यांनी नमन करावं असं त्या सदाशिवाचं रूप या श्लोकातनं उद्धृत होतं. आज ज्या सगळ्या रणरागिणी, ज्या दामिनी, ज्यांचा सत्कार झाला ती त्रयी स्नेहलजी, प्रशालीजी आणि विनिताजी, तुमच्या सहचरांना सुद्धा, त्यांना सुद्धा मी त्यांचं कौतुक करते आणि अभिनंदन करते, कारण ते तुमच्या पाठीशी आणि सोबत खंबीरपणे उभे आहेत. जोडीदाराचा काय वाटा असतो? मंदारजी, आपले आदरणीय अध्यक्ष, मला खूप कौतुक वाटलं तुमचं. बोलताना पहिल्यांदाच त्यांनी सांगितलं की आमची संपदा डावखरे आहे बरं का, डाव्या बाजूलाच बसली आहे ना, पण माय बेटर हाफ, माझा उजवा हात. मला खरंच कौतुक वाटलं की जर आपला सहचर आपला इतका आदर करत असेल, आपल्या मताला किंमत देत असेल, तर स्त्रीत्व, स्वत्व, प्रभुत्व हे नक्की पूर्णत्वाकडे जातं.
आदरणीय मला बंधुतुल्य देवेंद्रजी वाघ, मी त्यांचे म्हणजे त्यांचं कौतुक शब्दांमध्ये करून त्याला पूर्णविराम द्यायचाच नाहीये मला. मी त्यांना इतकी विनंती केली, नका येऊ माझ्याकडे मुंबईला, नका येऊ मला म्हणजे बोलवायला, आपण तुमचे शब्दच पुरेसे आहेत. हा सोहळा, त्याची संकल्पना, ज्यांच्या नावे देव मामलेदार यशवंत महाराजांच्या नावे हा पुरस्कार आपण देताय, हे इतकंच पुरेसं आहे, कशाला येताय? पण नाही, अगदी पूर्णत्वाकडे यथेच्छ परफेक्शनिस्ट असणारे आमचे हे बंधू, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. आता दोन किस्से सांगते हं. ते एवढ्यासाठी कारण ते मनात आज आरसपानी झाले. ज्या गोष्टी ऐकल्या, जे शब्दांचं दान सहज पडत होतं इथे सगळ्यांना, कारण एक गोष्ट खरी आहे ती अशी की कुणी डिग्र्यांची किती टिंब आपल्या नावापुढे लावली यापेक्षा आयुष्याच्या विद्यापीठात आपण किती माणसं वाचायला शिकलो, आपले यश, अपयश आणि अपमान कसे वाचायला शिकलो ते फार महत्त्वाचं असतं. आणि जे मंदारजी म्हणाले त्याला थोडी पुष्टी देते की स्पर्धेचं स्वरूप कधीही बहिर्मुख नसावं. स्पर्धा नेहमी स्वतःशी असावी. माझ्यात जे चांगलं आहे ते अधिकाधिक चांगलं करण्याचा प्रयत्न आणि माझ्यात जे उणं आहे त्याची वजाबाकी न करता ते सुधारायचा प्रयत्न केला तर यश आणि अपयश दोघांचं स्वागत तितक्याच सहजतेने करता येतं. म्हणजे आपण सगळेच जण हे शिकतो ना, नाही ज्ञानेन सदृशम पवित्रम इह विद्यते, त्याची प्रचिती मंचावरती आहे. पण सोबत जे शिकवलं जातं, सर्व कर्माखिलम पार्थम ज्ञाने परिसमुच्यते, सगळ्यात चांगल्या कामांची परिणिती सुद्धा ज्ञानामध्ये आणि यशामध्ये होत असते. किस्सा असा आहे बरं का, एक संत पुरुष ना, तो एका किनाऱ्याच्या कोपऱ्यामध्ये शांत स्तब्ध समाधीलीन बसायचा. शब्दांची त्याला गरजच पडायची नाही. क्षितिज रेषेवरती तो आनंद शोधायचा. सीगल्सचा एक थवा यायचा बरं का रसिक, आणि तो थवा त्याला त्या कोपऱ्यात बसलेला बघून तिथे उतरायचा. शांततेचीच भाषा होती, शब्दांची गरजच नव्हती. काही काळ ते पक्षी त्याच्या अवतीभोवती खेळायचे, मग पंखांमधलं पाणी त्याच्यावर उडवायचे, मैत्रीचा सेतू बांधायचे आणि उडून जायचे. आता तुमच्या माझ्यासारखा एक तरुण बरं का, जो विजिगीषू इच्छेने पछाडलेला आहे, मार्ग कुठलाही असो पण शेवट त्याला माहिती आहे, काय जिंकायचं आहे ते माहिती आहे, ग्लोबल सिटीजन आहे, त्याच्या मनात मोह येतो आणि तो म्हणतो, अरे वा, सीगल्स उतरतायत, कुठे बघायला मिळतायत, अप्राप्य आहेत. त्याच्या शेजारी जाऊन बसतो, दुर्बिणीतनं 7 दिवस हा खेळ बघतो, म्हणतो त्याच्या शेजारी जाऊन बसतो, 2 सीगल बगलेमध्ये मारतो आणि पळून येतो. काय कुणाला फरक पडणार आहे?
जातो बरं का, त्या माणसाजवळ जाऊन बसतो आणि त्या दिवशी तो शेजारी बसल्यावरती सीगल्स खालती उतरतच नाहीत, ते वरच्यावरतीच निघून जातात. आणि ते उतरले नाहीत म्हटल्यावरती तो तरुण असा गपकन वरती बघतो, त्या संत पुरुषाकडे बघतो आणि म्हणतो, हे काय, हाताचा अर्धकमळ चेहऱ्याचा भोकाच्या पिठाचं थालीपीठ करून कमालच झाली नाही, आज उतरलेच नाहीत. सीगल्स निघून गेल्यावरती वर सुद्धा न बघता तो संत पुरुष म्हणतो, का रे, कुठलं वादळ मनात घेऊन आला होतास? कारण ज्यांच्याकडे शब्द नसतात त्यांना शांततेची भाषा फार चांगली कळते. अजून त्याला अर्थबोध होत नाही की त्याला काय म्हणायचंय ते. मग तो म्हणतो, संत पुरुष तुमच्या माणसांच्या भाषेत जरा बोलतो की शब्द आणि स्वार्थ गरजेपुरतेच वापरावे. म्हणून तर त्या परमेश्वरांनी आपल्याला दोन कान आणि एक तोंड दिलंय. सांगायचा हेतू असा होता की ज्या वेळेला संधी मिळते, परोपकार करण्याची संधी मिळते, त्या वेळेला त्या संधीचं सोनं करायला सुद्धा आत्म्याचं तेज लागतं, संस्कारांची कास लागते आणि ते मनोबल लागतं. तर त्या मनोबलाचा आज हा सत्कार आहे, म्हणून तुम्हाला मानाचा मुजरा आहे. तीन थेंब परमेश्वराच्या दारातनं पडले बरं का. पहिला थेंब म्हणाला, मला आहे तसं राहायचंय. दुसरा थेंब म्हणाला, मला सुंदर व्हायचंय. आणि तिसरा थेंब म्हणाला, मला शाश्वत व्हायचंय. खरं तर हे तिन्ही थेंब तुमच्या माझ्या प्रत्येकाचं प्रतीक आहे बरं का. पहिला जो थेंब होता, जो म्हणाला होता मला आहे तसं राहायचंय, तो तुमच्या माझ्यातला आपल्या सगळ्यांमधला सर्वसामान्य माणूस आहे बरं का. तो थेंब परमेश्वराच्या दारातनं पडता पडता लोहाराच्या तापलेल्या ऐरणीवरती पडला, क्षणार्धात त्याची वाफ झाली आणि तो अनंतात विलीन झाला. कारण आपण काय करतो जगताना, आपण जगण्याच्या स्वप्नांचे लगामही जगण्याच्या हातात देतो आणि नियती नियोजित आयुष्य घेऊन जाईल तसे आपले जात राहतो. स्वप्नांना नाही पुढे जाऊ देत, पण जे स्वप्नांना पुढे जाऊ देतात आणि स्वप्नांना जिंकण्यासाठी परिश्रम करतात त्यांना रोज सकाळी सूर्योदयाची वाट दूर क्षितिजाकडे बघत करावी लागत नाही, कारण तो सूर्योदय त्यांच्या मनात झालेला असतो. दुसरा जो थेंब होता, जो म्हणाला होता मला सुंदर व्हायचंय, तो कदाचित माझ्यासारख्या लोकाभिमुख व्यवसायात असणाऱ्या माणसांचं प्रतीक आहे.
आम्ही माणसं कशी काही काळ प्रकाश झोतात राहतो, चमचमतो, लुकलुकतो आणि त्याच्यानंतर काळाच्या पडद्याआड कुठेतरी हरवून जातो. तसाच तोही थेंब परमेश्वराच्या दारातनं पडला आणि आळवाच्या पानावरती पडला. काही काळ सोनेरी किरणांशी खेळला, चमचमला, लुकलुकला आणि त्याच्यानंतर कालाय तस्मै नमः मातीत गळून पडला आणि हरवून गेला. पण तिसरा जो थेंब होता तो परमेश्वराच्या दारातनं लाटांवरती पडला, तरीही त्याला त्याचं वेगळेपण माहिती होतं. तो झुंजत राहिला, लढत राहिला, कारण कुठेतरी त्याचा वेगळेपणा त्याला सिद्ध करायचा होता. आणि तो थेंब त्याच्यावरती स्वाती नक्षत्र प्रसन्न झालं, शिंपल्याच्या उघडलेल्या अधरांमध्ये पडला आणि त्याचा मोती झाला. तर शेवटी आपण ठरवायचं असतं. एक अतिशय हृदय गोष्ट जी माझ्या मनावरती कोरली गेलेली आहे, जी मला इथे सांगावीशी वाटते, ती अशी की जात ही कधीही जन्माने सिद्ध होत नाही, ती जगण्याने सिद्ध होते. पण ती सिद्ध करण्यासाठी स्वतःला ओळखणं फार गरजेचं आहे. कारण आता आपण सगळेच ग्लोबल सिटीजन्स आहोत. म्हणजे आज जरी तो आणि ती असे मध्ये काय म्हणू आपण आईल ठेवून बसलेले असले तरी आपण त्याला आणि तिला काही वेगळं वाढवत नाही, वागवत नाही, शिकवत नाही. म्हणूनच आज तिचा इतका ओजस्वी सत्कार झालेला आहे. एक छानसा किस्सा असा आहे की आता ज्यांच्या लग्नाला माझ्यासारखी 20-22 वर्ष झाली असतील त्यांना आठवत असेल सासरी गेलेला पहिला दिवस. नवीन नवीन लग्न झाल्यावरती आणि सासरी गेल्यावरती जर पहिल्यांदा पोळ्या लाटायची वेळ आली असेल स्वयंपाकघरात आणि चुकून चूक करत जर आपल्या नवीन नवीन प्रेमात पडलेल्या नवऱ्याने म्हटलं, काय वाटेल ते झालं तरी चालेल, पण तुझ्या पोळ्या काही माझ्या आईसारख्या लुसलुशीत होत नाहीत, तर काय झालं असेल सख्यांनो? नयन किनारा ओला झाला असेल. एकदा का तो पोळ्यांचा आहेर लाटून झाला की कोरड्या पदराच्या टोकाला तो ओला नयन किनारा पसत पुसत शरीर आणि मन उघड्या खिडकीकडे धावलं असेल, नजरेचं पाखरू माहेरच्या दिशेने भिरभिरलं असेल आणि पुन्हा नयन किनारा ओला झाला असेल. पण आता जेव्हा आपण आपल्या लेकींना असं शिकवतो, त्याच्या तोडीस तोड उभं करतो आणि सांगतो, जसा तो वंशाचा दिवा तशी तू वंशाची ज्योत, असं असताना समजा जर का हनीमूनून परत आल्यावर मूड आला म्हणून नवीन लग्न झाल्यावर ती आपल्या स्वयंपाकघरात गेली, बरं का स्नेहल, आणि तिच्या वाट्याला पोळ्या लाटण्याची वेळ आली आणि त्यात चूक करत जर तिचा सहचर म्हणाला चुकून, काय वाटेल ते झालं तरी चालेल हं, तुझ्या पोळ्या काही माझ्या मम्मासारख्या लुसलुशीत होत नाहीत, तर काय होईल? काय होईल? कदाचित बॉबकटमधल्या मम्माला मजा येईल ना की अजून काही कुर्ता हातात गेला नाही, अजून आहे बरं का. पण तिचं काय होईल? नयन किनारा ओला होईल, पदराने डोळे पुसायला मुळात साडी नेसून कुठे गेली असेल ती स्वयंपाकघरात. ती काय करेल? ती स्मार्टली ते लाटणं तिथेच खालती ठेवेल आणि म्हणेल, बरोबर आहे रे, कशा होणार? आता इतके अधिकार सांभाळणारी बाहेरची ती कशाला भुवया गुंतवेल, नाही का? रागाचा लवलेशही नसेल, हसत मुखाने म्हणेल, बरोबर आहे, कशा होणार? माझ्या पोळ्या तुझ्या मम्मासारख्या मऊ लुसलुशीत कशा होणार? तुला सुद्धा माझ्या पप्पांसारखी कणिक कुठे मळता येते? गमतीचा भाग आला दा. मुखवट्यांच्या जगामध्ये मी वावरते. म्हटलं एखादा किस्सा असू द्यावा तुमच्या स्मृतीत. पण सांगायचं हे होतं, एक छानशी झाशीची राणीची गोष्ट सांगेन आणि मग या सौदामिनीचा सत्कार सोहळा माझ्यापुरता शब्दांनी थांबवेन. झाशीची राणी म्हणजे महाराष्ट्र कन्या मनकर्णिका तांबे. झाशीची राणी जेव्हा राणी लक्ष्मीबाई झाली आणि जेव्हा प्रजाजन तिला मायबाप म्हणायला लागले तेव्हा राणीला ओझरलं मनावरती. ती म्हणाली, मायबाप म्हणतात पण त्याला आम्ही साजेसो आहोत की नाही? वेषांतर केलं, मुठभर सैनिक बरोबर घेतले, त्यात दोन तिचे बालमित्र होते आणि रपेटीला निघाली. ज्या वेळेला आपल्या राज्यातनं फिरून आली त्यावेळेला बरं वाटत होतं की लोकांची मागणी आणि मिळकत याच्यात फार तफावत नाहीये. म्हणजे मायबाप म्हणतात त्या उपाधीला आपण साजेसं काम करतोय, पूरक आहोत. एक मोकळं माळरान आल्यावरती राणी सरकार म्हणाल्या, आपापल्या घोड्यावरती स्तब्ध थांबूया, ही शांती आम्हाला आमच्या मनात साठवायची आहे. देवाज्ञा झाल्यावरती कुठली धनदौलत आमच्यासोबत येणार नाही, आली तर ही मनाची शांती येईल. राणी थांबलेली होती आपल्या घोड्यावरती, वेषांतर केलेलं होतं आणि मंडळी कुठून कुणास ठाऊक एक दगड राणीच्या दिशेने वेगात मारला गेला. तिच्या कपाळावरती फेटा होता, पण तरी तो इतक्या जोरात दगड मारलेला होता की रक्ताचा एक ओघळ ओघळला. राणीचा तोल गेला, ती पडली. दोन सैनिक तिच्या आजूबाजूला थांबले, वेषांतर केलेले, बाकीचे सैरावैरा पळाले बघायला की या मोकळ्या माळ रानावरती राणीला दगड मारला कुणी.
मुळात ओळखलं कुणी की वेषांतर केलेल्या राणी सरकार आहेत. आणि मंडळी, अल्पावधीमध्ये एक 45-50 वर्षाच्या बाईला कैद करून समोर आणलं. ती सुकलेल्या पानासारखी कापत होती आणि पावसासारखी रडत होती. तिने राणीच्या पायावर लोळण घेतली आणि ती म्हणाली, नाही हो मायबाप, मी नाही तुम्हाला दगड मारला. अहो तुमच्या सैन्यात लढताना तर माझ्या यजमानांना वीर मरण आलंय, मी काय होऊन दगड मारीन. शेजारी जो बालमित्र होता तो म्हणाला, राणी सरकार 4-5 चापकाचे फटके तरी हाणाच, राणीला दगड मारते म्हणजे काय. त्याच्यावरती म्हणाली, राणी सरकार नाही होती, तिकडे आंब्याची झाडं दिसतायत ना. थरथरतं बोट दूरवर उभं केलं आणि म्हणाली, ती आंब्याची झाडं दिसतायत ना, त्या आंब्याच्या झाडाला दगड मारला होता. 4 दिवस झाले मुलं उपाशी आहेत, त्यांच्या कोरड्या उपाशी नजरा बघवत नाही. आंबे पडले असते, पदरात साठवले असते, त्यांच्या मुखात घातले असते, नेम चुकला, माफी द्या. ती रडत होती. शेजारचा बालमित्र म्हणाला, 2 चापकाचे फटके तरी हाणाच, राणीला दगड मारलाय. राणीने त्याच्याकडे पाहिलं, वेषांतर केलेल्या आपल्या अंगरख्यात हात घातला, त्या माऊलीकडे पाहिलं, 2 सुवर्ण मुद्रांच्या थैल्या काढून तिच्या हातात ठेवत म्हणाली, जा, इथपासून जिथवर चालत जाशील तिथवरची जमीन तुझी, त्याच्यात आंब्याची झाडं लाव, म्हणजे माझ्या राज्यात मी जिवंत असेपर्यंत तरी तुझी मुलं कधीही उपाशी झोपणार नाही. ती राणी निघून गेली आणि आपल्या गोष्टीचा शेवट आज समर्पक आहे. ती बाई निघून गेल्यावरती राणी सरकारांना तो बालमित्र म्हणाला, जो सैनिक होता, हे काय राणी सरकार, निदान एक चापकाचा फटका तरी हाणायचा. अहो राणीला दगड मारला, उद्या कोणी अशी म्हणजे चूक करेल त्याला शासन नको का व्हायला. त्याच्यावर राणीने जे उत्तर दिलं ते लक्षात ठेवण्याजोगं रसिक. राणी म्हणाली, अरे त्या नुसत्या उभ्या आंब्याच्या झाडाला दगड मारला तर ते झाड सुद्धा आंबे देतं, मी तर अख्खी राणी आहे, मी नको का काही वेगळं द्यायला. तसेच आपण सगळेजण आपापल्या गुणांचे राजाजी किंवा राणी सरकार असतो. गरज असते ती आपल्यातले नेमके गुण निवडून हेरून त्यांचा गुणाकार करायची, तीच खऱ्या अर्थाने समर्पक अशी मी म्हणते साधना असेल या समारंभाची. कारण ज्या पुण्यात्माच्या नावाने त्यांच्या कार्याच्या पावित्र्याच्या आदराने हा जो सत्कार सोहळा आपण सतत 13 वर्ष I news तर्फे करता आहात, खऱ्या अर्थाने आपण त्याला नतमस्तक होऊ. देव मामलेदार यशवंत महाराजांबद्दल असं म्हणीन, देहाकडून देवापर्यंत पोहोचताना ज्यांना देश भेटला असे हे यशवंत महाराज.
पुन्हा एकदा या अभूतपूर्व सोहळ्याला मला आपण बोलावलं, इतक्या शांत चित्ताने ऐकून घेतलं. एका श्लोकाने शेवट करीन. अनेक जन्म संसिद्धी ताऊ तथैव परांगती. एखादी गोष्ट पूर्णत्वाला जायला काळाचं अमुक एक अर्घ्य द्यावं लागतं, पण ते दिल्यावरती ती गोष्ट पूर्ण होण्यापासून काळही त्याला अडवू शकत नाही. आपल्या यशाच्या या वाटचालीबद्दल असंच म्हणते, काळही त्याला अडवू शकणार नाही. हरिओम.
I News.